नमस्कार, मी पत्रकार विजय पवार. आमच्या नुसतं राजकारण या चॅनलच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेबद्दल. खरं म्हणजे निवडणूक सुरू झालेली आहेत आणि सगळेच उमेदवार आता उमेदवारी करण्यासाठी सरसावले आहेत, पण प्रत्यक्ष त्यांना उमेदवारी अर्ज कसा भरायचा, प्रक्रिया कशी आहे ही जाणून घेण्यासाठी आपण महानगरपालिकेत निवडणूक अधीक्षक पदावर काम केलेले आणि 3 निवडणुका प्रक्रियेत प्रत्यक्ष सहभाग घेतलेले महानगरपालिकेचे अधिकारी विजय वणकुद्रे साहेब आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत प्रक्रिया कशी असते ती. नमस्कार साहेब.
नमस्कार.
निवडणुका आता लागलेल्या आहेत महानगरपालिकेच्या. कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर महानगरपालिका आणि इचलकरंजी महानगरपालिका ह्या 2 निवडणुका आता होणार आहेत.
अगदी बरोबर.
प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता उमेदवार तयारी करत आहेत.
हो.
पण प्रत्यक्ष निवडणूक अर्ज भरण्यासाठी निवडणूक अर्ज आणणे निवडणूक कार्यालयातून आणि त्यानंतर ते भरून घेणे, भरून देणे ही प्रक्रिया जी आहे त्या बाबतीतली पहिली प्रक्रिया काय असते?
सर्वप्रथम पहिल्यांदा मी या ठिकाणी असं नमूद करू इच्छितो की जो उमेदवार आहे कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे सर्वप्रथम त्याचं वय हे 21 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे किंवा 21 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
जे निवडणूक पात्रता ज्याला आपण म्हणतो ती निवडणूक पात्रता ही 21 वर्ष वयाची अट ही पूर्ण असायला पाहिजे. त्याच्यानंतर आहे की उद्या म्हणजे कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा जो कार्यक्रम जाहीर झाला आहे त्याप्रमाणे उद्यापासून निवडणुकीचे फॉर्म्स हे त्या त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या ऑफिसेसमध्ये किंवा ठिकाणी हे प्राप्त होत आहेत आणि ते निवडणुकीचे फॉर्म संबंधित उमेदवारांनी त्या ठिकाणाहून स्वीकारून आपण त्या फॉर्मच्या सोबत दिलेले जी काही सगळे कागदपत्र आहेत त्याचं वाचन करून घेणं खूप गरजेचं आहे.
निवडणूक आता फॉर्म भरायला जाताना ते स्वतः गेले पाहिजेत किंवा कोणी दुसरं गेलं तरी?
नाही, दुसऱ्याने घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, स्वतः गेले तरीसुद्धा चालू शकतात.
हां हां हां
त्याची जी काय नाममात्र फी असेल ती फी भरून तुम्हाला ते त्या ठिकाणी तुमचे नावाची नोंद करून तुम्हाला फॉर्म उपलब्ध करून देतात. उपलब्ध करून घेतल्याच्या नंतर मी असं सर्वच उमेदवारांना सांगेन की पहिल्यांदा तुम्ही तो निवडणुकीचा जो फॉर्म आहे हा फॉर्मचं एकदा वाचन करून घ्या. वाचन करून घेतल्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये काय भरायचं आहे हे लक्षात येतं. आणि दुसरी महत्त्वाची त्याच्यामधली गोष्ट अशी आहे की निवडणुकीचा फॉर्म भरत असताना तो सुवाच्य अक्षरात भरणं गरजेचं आहे, कारण ते समोरच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला वाचन करता आलं पाहिजे, समजलं पाहिजे.
अपेक्षा
त्याच्यामध्ये खाडाखोड नाही चालत.
बरं.
ज्या ठिकाणी तुम्हाला काही भरायचं नाही त्या ठिकाणी नाही किंवा निरंक हा शब्द तिथं आला पाहिजे.
आला बरं.
आता निवडणूक ज्यावेळेला आपण उमेदवार फॉर्म भरतो, भरत असताना तो जे शक्यतो दुसऱ्यावर अवलंबून राहतो. म्हणजे फॉर्म आणायला कोणाला तरी सांगायचं, भरायला कोणाला तरी सांगायचं आणि त्यानंतर मग भरल्यानंतर मग त्यात काही त्रुटी राहिल्या तर मात्र मग छाननीत अर्ज जातो. ही मोठी धोका असतो. अशा वेळेला त्याचे दाखले, त्याचे परवाने किंवा त्याच्या अनुषंगानं जे काय आहे ते कशा पद्धतीनं पूर्वतयारी केली पाहिजे त्याची?
संभाव्य इच्छुक उमेदवारानं आता जसं मगाशी आपण म्हटलं की माझं हस्ताक्षर चांगलं नाही म्हणून मी दुसऱ्याकडनं भरून घेतला किंवा एखाद्या विचारवंत किंवा एखाद्या वैचारिक माणसाकडनं तो फॉर्म भरून घेतला, हरकत नाही, फॉर्म भरून घ्यायला काही हरकत नाही, पण तो फॉर्म भरून घेतल्याच्या नंतर स्वाक्षरी करण्यापूर्वी तरी किमान तुम्ही ते वाचन करणं गरजेचं आहे. कारण एकदा तुम्ही तो फॉर्म सबमिट केल्यानंतर किंवा फॉर्म तिथं सादर केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जर कोणती त्रुटी आढळली किंवा त्रुटी राहिली तर मात्र मग आपला तो फॉर्म अवैध होण्याची भीती ही जास्त असू शकते.
हां, भीती असते. त्याला लागून ज्या दाखले लागतात, परवाने असतील किंवा हे, तर ते आधी मिळवले पाहिजेत फॉर्म दाखल करण्याच्या आधी, आणि मग ते फॉर्मबरोबर जोडायचे किंवा ते सबमिट करायचे.
अगदी बरोबर. हो.
तर त्याची पूर्वतयारी तर केली पाहिजे, ते मिळवणं वगैरे, ह्याच्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
नामनिर्देशन पत्रासोबत आपल्याला जे द्यावयाची कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे नाहरकत प्रमाणपत्र. नाहरकत प्रमाणपत्रासाठी कोल्हापूर महानगरपालिकेनं आपल्याला VT Patil सभागृह, राजारामपुरी VT Patil सभागृहामध्ये एक खिडकी योजना सुरू केलेली आहे. त्या ठिकाणाहून तुम्हाला नादेय प्रमाणपत्र मिळणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मालमत्तेचे जे क्रमांक आहेत ते मालमत्तेचे क्रमांक म्हणजे उदाहरणार्थ घर नंबर, सिटी सर्वे नंबर तुम्हाला नमूद करायचा आहे, करदाता क्रमांक नमूद करायचा आहे, नळ जोडणी तुमची स्वतंत्र असेल तर नळ जोडणी क्रमांक स्वतंत्र असेल तर तो नळ जोडणी क्रमांक नमूद करायचा आहे. अन्य ज्या काही नाहरकत प्रमाणपत्राच्या अनुषंगाच्या नाहरकत हे आहेत, NOCs आहेत, त्या तुम्हाला तिथं महानगरपालिकेच्या अधिकारी पडताळणी करून त्याबाबतचं नादेय प्रमाणपत्र देणार आहेत. याचबरोबर नामनिर्देशन पत्रासोबत आपल्याला अन्य काही मत्ता दायित्व, मत्ता आणि दायित्व ह्याचं प्रमाणपत्र किंवा शपथपत्र आपल्याला एक दाखल करायला लागणार आहे. त्याचबरोबर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या संदर्भाने सुद्धा एक शपथपत्र आहे, ते सुद्धा शपथपत्र आपल्याला त्या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. आपण जर अन्य विभागातल्या किंवा अन्य मतदान प्रभागातले जर मतदार असू तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मतदार यादीचा पुरावा हा त्या ठिकाणी आपल्याला त्या ह्याच्यामध्ये सादर करावा लागणार आहे.
पक्षातर्फे जर आपण एखाद्या निवडणूक लढवणार असू तर पक्षाचं जे AB form असतो तो AB form तुम्हाला जोडायला लागणार आहे किंवा AB form त्या ठिकाणी आवश्यक आहे, तो तुमच्या सेटमध्ये ते दिलेला आहे. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा जो विषय आहे की तो प्रभाग किंवा ज्या प्रभागामधनं आपण निवडणूक लढवतोय त्याचं प्रभागाचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अनुषंगानं जात वैधता प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र हे महत्त्वाचं खूप आहे.
हां.
बऱ्याच वेळेला आता काय होते की एखादा उमेदवार किंवा एखाद्याची उमेदवारी ही अचानकपणे जाहीर केली जाऊ शकते, पक्षातर्फे असेल किंवा तो संबंधित जो उमेदवार आहे तो स्वयंघोषित आपण अपक्षवर लढणार म्हणून सुद्धा उमेदवारी फॉर्म भरू शकतो.
जाहीर होत. हां, हां. हां, असं.
एखाद्या विशिष्ट प्रवर्गामध्ये जर तो निवडणूक लढवणार असेल तर त्यानं त्याच्यासाठीची जात वैधता प्रमाणपत्र सादर केल्याबाबतची, म्हणजे जात वैधता प्रमाणपत्राचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणाहून एक पोहोच मिळते आणि ती पोहोच तुम्ही ह्या अर्जासोबत तुम्ही देणं खूप गरजेचं राहतं.
हां. बरोबर. हां. गरजेचं जरा.
आणि त्या ह्याच्यामध्ये तुमच्याकडनं आणखीन एक शपथपत्र घेतलं जातं, ज्याच्याकडं जात वैधता प्रमाणपत्र नाही त्याच्याकडं, की 6 महिन्याच्या आत, निवडून आल्याच्या नंतर 6 महिन्याच्या आत मी जात वैधता प्रमाणपत्र सादर करेन किंवा मी त्याच्यामध्ये डिस्क्वालिफाय झालो तर माझा त्याच्यामध्ये कोणताही हरकत राहणार नाही.
बरं. आता फॉर्म भरत असताना त्याचं रहिवाशी पण म्हणजे त्याचं तो त्या भागात आहे का किंवा कसं, किंवा त्याच्याबद्दलचे सूचक अनुमोदक हे कसे असले पाहिजेत?
उमेदवार हा शहरामधला कुठलाही असू शकतो किंवा चालू शकतो, पण सूचक आणि अनुमोदक हे त्या त्या प्रभागातलेच असणं गरजेचं आहे. त्या प्रभागाची जी मतदार यादी आहे त्या मतदार यादीमध्ये त्याचं नाव असणं आवश्यक आहे. कारण आपल्याला त्या फॉर्ममध्ये सूचक आणि अनुमोदक त्याचा मतदार यादीतला अनुक्रमांक सुद्धा त्या ठिकाणी नमूद करायचा आहे, त्यामुळे त्या मतदार यादीमधलाच तो असणं आवश्यक आहे.
आता फॉर्म दाखल केल्यानंतर निवडणूक कार्यालयाकडून त्यांना काय मिळतं, म्हणजे पोच म्हणून असं काय मिळत असतं?
दोन ते दोन गोष्टी मिळू शकतात त्यांना. एक, तुम्हाला छाननीचा वेळ,
हं, हं,
एक पोच जी दिली जाते त्या पोचमध्ये नमूद केलेलं असते की छाननीची वेळ कधी आहे आणि कोणत्या दिनांकास आहे, त्या दिनांकाला तुम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं राहतं.
हं, हं, हं. बरं. गरजेचं असतं.
म्हणजे छाननी पहिली केली जाणार, म्हणजे आधी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून छाननी केली जाते आणि नंतर मग सगळ्या उमेदवारांच्या समोर तो छाननीमध्ये वैध आहे का अवैध आहे ह्या गोष्टी जाहीर केल्या जातात.
बरोबर. हं, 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 हं.
ज्या वेळेला उमेदवारांना फॉर्म भरला, त्यांना त्याला असं वाटतं की बाबा आपण परिपूर्ण भरला, पण अशा वेळेला काही संभाव्य धोके हे त्यांनी कसे काय काळजी घेऊन केलं पाहिजे? आता हे सगळे तुमचे परवाने झाले किंवा त्याचे परिपूर्णपणे भरलं तरीसुद्धा काही अशा काही अडचणी येऊ शकतील का, किंवा असं काही शंका त्यांच्या मनात असं किंवा छाननीत जाईल असं धोका निर्माण होईल अशी भीती, असं काही होतं का?
नाही, असं काही धोका किंवा मनात शंका घ्यायची काय आवश्यकता नाही.
हं,
निवडणूक निर्णय अधिकारी हा पूर्णपणे सक्षमतेनं काम करत राहतो.
हं. बरोबर. हं, हं,
तुम्ही जितक्या स्वच्छतेनं किंवा स्वच्छ मनानं तुम्ही जितकं डिक्लेअर कराल, तुम्ही काही लपवणार नाही ना, ह्या बऱ्याच गोष्टी याच्यावरती अवलंबून आहे.
हं, हं, हं. हां, बरोबर, बरोबर.
तुमची प्रॉपर्टी जर तुम्ही लपवली, जर तुम्ही त्याचं काही सादर केलं नाही आणि विरोधकांना जर ते उपलब्ध करून आणलं आणि त्यानं जर ते दाखवलं तर त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा काही करू शकत नाही ना, कारण तुम्ही सेल्फ डिक्लेरेशनमध्ये माझी अन्यत्र कुठेही प्रॉपर्टी नाही.
हां. हं, हं, हं. करू शकत नाही. हं, हं, हं.
अगदी छोटंसं उदाहरण सांगतो की 4 अपत्याचं किंवा 3 अपत्याचं सुद्धा आता आपल्याला एक नवीन नियम लागू झाला आहे.
बरोबर. हं. बरोबर. हो, हो, हो.
त्याचं घोषणापत्र तुम्ही द्यायचं आहे.
बरोबर.
तुम्ही देताना द्यायला लागलाय की माझ्याकडे माझी 2च अपत्य आहेत आणि तिसरं अपत्य जर विरोधकांना जर दाखवून दिलं तर त्याला तुम्हाला काय म्हणजे प्रशासन किंवा पदाधिकारी, प्रशासन हे त्याच्यामध्ये काही गोष्टी लपवू शकत नाही.
2000 हां, हां, हां. हं. लक्ष गुन्हेगारी पार्श्वभूमीबाबत.
गुन्हेगारी पार्श्वभूमी असं तसंच आहे की गुन्हेगारी पार्श्वभूमी आता मला प्रत्येक गोष्ट त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना माहिती असतेच अशातला भाग नाही.
हं. नाही, बरोबर आहे. हां.
त्यामुळे तुम्ही जे डिक्लेरेशन करून दिले मग आत्ता दायित्व सुद्धा तसंच आहे.
हं.
माझी किती प्रॉपर्टी आहे, किती सोनं आहे, किती कर्ज आहे, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये तुम्हाला जाहीरच करायच्या आहेत.
बरोबर. हं. बरं. बरोबर. हां, हां.
आणि त्या जाहीर केलेल्या प्रत्येक गोष्टीचे फॉर्म हे त्या त्या दिवशी संध्याकाळी निवडणूक निर्णय अधिकारी बाहेर प्रसिद्ध करत राहतो.
हं, हं, हं.
त्या फॉर्मची सगळी झेरॉक्स काढून ती प्रसिद्ध केलं जातं त्या नोटीस बोर्डवरती.
बरं. हां.
त्यामुळे तुमचा विरोधक त्याच्यामधनंच काहीतरी गोष्टी उपलब्ध करून घेणार आहे.
हं,
म्हणून तुम्ही किती क्लिअर राहणार ह्याच्यावरती तुमच्या बऱ्याचशा गोष्टी अवलंबून राहणार आहेत.
हं. बरं. स्वतंत्र उमेदवार उभा राहणं किंवा पक्षातर्फे किंवा एखाद्या आघाडीतर्फे उभं राहणं, ह्यामध्ये कसं त्या फॉर्ममध्ये उल्लेख किंवा तिची प्रोसेस काय असते?
नाही, तुम्ही डिक्लेरेशन देत असताना जो फॉर्म AB form ज्याला मागाशी मी म्हटलं तो त्या राजकीय पक्षाचा असेल किंवा राज्यस्तरीय पक्षाचा असेल किंवा देशपातळीवरील पक्षाचा असेल तर त्याचं त्याचं AB form मिळतात.
हं, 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 हं. बरोबर. हं,
स्वतंत्र उमेदवार जर असेल, अपक्ष म्हणून जर एखादा उमेदवार निवडणूक लढवणार असेल तर त्या फॉर्ममध्ये आपल्याला निवडणूक चिन्ह नमूद करायचे असतात.
हं, हं, हं. बरं.
हां.
आणि निवडणूक चिन्हाचा पसंतीक्रम द्यायचा असतो.
बरोबर. हां, हां.
तो पसंतीक्रम आपण त्यामध्ये नमूद करणं खूप गरजेचं राहते.
बरं. हां.
कारण बऱ्याच वेळेला काय होते की एखाद्या विशिष्ट चिन्हासाठी विशिष्ट मागणी जास्त प्रमाणात असू शकते अपक्ष लढणाऱ्यांच्या बाबतीमध्ये.
हं. बरं, असं, बरोबर. हां. बरोबर. हां.
पक्षाचा असेल तर काही विषय राहत नाही, पण आपण जर अपक्ष लढणार असू तर त्याला ते निवडणूक चिन्ह जे आहे त्याचा पसंतीक्रम खूप महत्त्वाचा मानला जातो.
विषय राहत नाही. हां. हं. हं. पक्षाचे AB form हे काही काही वेळेला अगदी शेवटच्या क्षणी मिळत असतात आणि उमेदवारांनी आधी फॉर्म भरलेले असतात.
हो,
ह्यामध्ये काय मधल्या ज्या पिरियडमध्ये असतात, त्यांनी जर पक्षातर्फे भरलेला असेल तर त्याचं कसं असतंय ते, म्हणजे कधीपर्यंत त्याचं ते?
नाही, तुम्ही निवडणूक जरी तुम्हाला AB form नंतर मिळणार असला तरी तुम्ही पसंतीक्रम हा देत असताना जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये तुम्ही नमूद करूनच द्यायचा आहे.
हं. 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 बरं. हां.
म्हणजे जे चिन्ह अधोरेखित केलेले आहेत, तिथं प्रसिद्धीकरण केलेली जी चिन्ह आहेत त्या चिन्हांमधनंच तुम्ही चिन्ह निवडायचं आहे आणि त्या चिन्हांमधनंच त्याचा पसंतीक्रम तुम्ही द्यायचा आहे.
बरं. हां. हां. त्यातले निवडायचे आहेत. हां. हं.
म्हणजे वादाकरता धरून चालू आहे की आपण एखाद्या उमेदवाराला AB form मिळाला नाही तर तो स्वतंत्र लढू शकतो, कारण त्यानं पसंतीक्रम दिलेला आहे.
हं. हं. लढू शकतो. हां. दिलेला आहे. हां.
आता त्या पसंतीक्रमामध्ये एकाच वेळेला 2-2 3-3 उमेदवारांची एक एक चिन्हासाठी सुद्धा मागणी येऊ शकते.
हं. मागणी येऊ शकते. बरोबर.
त्यावेळेला ज्याचा पहिला फॉर्म आला तो ते विचारात घेतला जाऊ शकतो किंवा हा संपूर्ण अधिकार हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा राहतो.
हं. हं. बरोबर. हां. बरोबर. हां.
तो निवडणूक निर्णय अधिकारी तुम्हाला पसंतीक्रमानुसार चिन्ह देतो आणि त्या चिन्हावरती तुम्हाला निवडणूक लढवावी लागते.
त्या पद्धतीनं चिन्ह चिन्ह. सध्या जे ऑनलाईन आणि ऑफलाईन ही जी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे, ती नेमकी कशा पद्धतीनं सुरू आहे?
नाही, आपण कोल्हापूर महानगरपालिकेचे सगळेचे सगळे फॉर्म हे ऑफलाईन पद्धतीनं स्वीकारणार आहोत.
बरं.
म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं कोणती प्रक्रिया केली जाणार नाही.
बरं.
मग तुमचे संपूर्ण सगळे दाखले असतील, तुमचे शपथपत्र असतील किंवा नामनिर्देशन फॉर्म असेल, त्याच्यासोबतचे फोटो असतील, ते अधिक माहितीसाठी फक्त आपल्याला त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून माहिती पुस्तिका सुद्धा उपलब्ध होईल.
हां. हं. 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 हं, हं, हं.
त्या उपलब्ध होणाऱ्या माहिती पुस्तिकेमध्ये ते सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत की किती साईजचा तुम्हाला फोटो असणं अपेक्षित आहे.
बरं.
ते सगळे फोटो किंवा त्याच्यावरती आवश्यक असणाऱ्या बाबी ऑफलाईन पद्धतीनं ते फॉर्म कसे स्वीकारले जातील, त्याची वेळ कशी राहणार आहे, हे तुम्हाला तिथं गेल्यानंतर.
हां, हां, हां. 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 आणि परवाने देखील सगळे ओरिजिनल, म्हणजे
हो, परवाने देखील ओरिजिनल मिळतात,
ओरिजिनल, आणि ते जोडायचे पण ते ओरिजिनल जोडायला.
ओरिजिनलच जोडायचे असतात.
हां.
आणखीन एक महत्त्वाची बाब आहे की निवडणुकीच्या अनुषंगानं वेगवेगळे जे परवाने असतात, ह्या परवान्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण त्या त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या ऑफिसेसमध्ये आपण स्वतंत्र कक्ष स्थापन केलेले आहेत.
हं. हं. बरं.
म्हणजे वाहन परवाना असेल, निवडणूक प्रचार कार्यालयाचा विषय असेल, निवडणुकीचे खर्चाच्या मर्यादा, ह्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तुम्ही फॉर्म भरल्याच्या दिनांकाच्या पासून ते तुम्हाला पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत संपूर्ण खर्च हा तुम्हाला त्या विवरणपत्रामध्ये भरून द्यायचा असतो.
हां, हां, हां. हां, हां. बरं. बरं. हां. हं. बर.
हा खूप महत्त्वाचा भाग आहे, हा बऱ्याच लोकांना माहिती नसतो.
हां. बरोबर. हां.
त्यामुळे निवडणूक खर्चावरती जेवढी काही प्रक्रिया करायची ते सगळं तुम्हाला त्यामध्ये नमूद करायचं आहे.
हां.
आणि पुढच्या 90 दिवसामध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर 90 दिवसाच्या आत हे संपूर्ण तुम्हाला तो खर्च सादर करायचा राहतो, त्याच्या मर्यादेमध्ये राहून.
हां. म्हणजे तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केल्या केल्या दिवसापासून तुम्हाला तो सगळा खर्च लागू होणार, पण उद्या माघार घेतली निवडणुकीच्या आधी तर मग ते कसं असतं?
लागू झालेला असतो. तिथपर्यंतचा खर्च तुम्हाला हा सादर करायचाच आहे.
द्यावाच करायचाच आहे. हे होते विजय वणकुद्रे साहेब, ज्यांनी आपल्याला उमेदवारी अर्ज निवडणुकीसाठी कसे भरावे हे सांगितलं. त्याचबरोबर कुठलाही धोका होऊ नये आणि आपली उमेदवारी कायम राहावी यासाठी काय दक्षता घ्यावी हेही सांगितलं. आपण यापुढेही अशाच पद्धतीने काही माहिती घेत राहू. नमस्ते साहेब. नमस्ते.
धन्यवाद.